Dharavi जगातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी. घराला चिकटून लहान लहान घरं, झोपड्या, ना आतमध्ये जाण्यासाठी नीट रस्ता, ना पाणी, ना विजेसारखी सुविधा. अर्थातच कामगार, मजूर आणि अत्यल्प गरिबांच्या हजारो घरांची वस्ती म्हणजे धारावी. मुंबईची ही धारावी गुन्हेगारी जगतासाठी प्रसिद्ध आहे. पण याच धारावीतून पहिला आर्मी अधिकारी बाहेर पडलाय, ज्याचं नाव आहे उमेश किलू. उमेश किलूनं आपल्या स्वप्नांना बळ देत गगनभरारी घेतली आहे. हालाकीची परिस्थिती, कष्टकरी आणि मजुरी करणारा सभोवताल, कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दररोज धडपडत असतानाही उमेशनं भारतीय सैन्य दलातील अधिकारी वर्गाची परीक्षा उत्तीर्ण करून सैन्याचा गणवेश स्वतःच्या कर्तृत्वानं अंगावर चढवलाय.
Education also, right?
Yes, sir, I faced a very, lots of uh, uh, problems for education. Like there was no financial support for my family also for studying my graduation and post-graduation. I took a scholarship. I completed my studies. I worked in T C S for three years, and simultaneously I was preparing for this S S B interview. After thirteen attempts, I got recommended.
उमेशचा जन्म मुंबईतील धारावीच्या सायन कोळीवाडा झोपडपट्टीतला. इथं दहा बाय पाच फुटांच्या घरातच तो आपल्या कुटुंबासह वाढला. आर्थिक अडचणींचा सामना करतच त्यानं शैक्षणिक प्रवास देखील सुरू ठेवला. उमेशनं माहिती आणि तंत्रज्ञान विषयात बी एस सी केलं आणि त्यानंतर कम्प्युटर सायन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि त्यातच एन सी सी एअरविंगशी असलेल्या संबंधांमुळे त्याला सी प्रमाणपत्र मिळालं. दरम्यानच्या काळात कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी सायबर कॅफेत देखील काम केलं आणि त्यानंतर टी सी एसमध्ये काम करून त्यानं आपली आर्थिक गरज भागवली. गेल्या काही महिन्यांपासून एस एस बी म्हणजेच सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्डची परीक्षा पास होण्यासाठी त्याने तब्बल बारा वेळा प्रयत्न केलेत आणि अखेर त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि आता भारतीय सैन्य दलाच्या प्रतिष्ठित अकादमीत तो अधिकारी बनलाय. चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमध्ये पासिंग आउट परेडचं शनिवारी आयोजन करण्यात आलं होतं आणि या प्रशिक्षणानंतर उमेश आता लेफ्टनंट उमेश किलू बनले आहेत. आपल्या धारावीच्या लेकाचा हा गौरव आणि हा रुबाब पाहण्यासाठी धारावीतील मंडळी देखील आली होती.
Yeah, I would be the first officer from that area, and it's very proud moment for that area.
Uh-huh.
And if you know the youths over there, unemployment is also taking up place, and this is a very good opportunity. By seeing me, they will also join the forces, I hope so. And I would be motivating them, motivating them. As usual, lots of people have very financial crisis. Yes, there is a way, there is always a dream. You need to believe it and you will achieve it. There is no team in the Dharavi, but if you see in Dharavi, they are not aware about the army, what exactly happens. I have a friend from, uh, different states, uh, so we used to get contact in a WhatsApp group. We discuss, and I did my N C C, so there is an N C C group also.
Okay.
So we get, I got to know from there.
उमेशचे वडील पेंटर होते. दोन हजार तेरामध्ये त्यांना अर्धांगवायू झाला आणि तेव्हापासून अंथरुणाला खिळून होते. सैन्य प्रशिक्षणासाठी रिपोर्ट करण्याच्या एक दिवस आधी मार्च दोन हजार तेवीसमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर अकरा महिने प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर उमेश आज सैन्यात एक कमिशन्ड ऑफिसर आहे. उमेशच्या प्रशिक्षणानंतर त्याचं अभिनंदन करण्यासाठी त्याच्या कुटुंबियांसह धारावीतील शेजारी मित्रमंडळी देखील मोठ्या आनंदानं चेन्नईतील प्रशिक्षण केंद्रात पोहोचले होते. आणि त्यामुळंच जसं उमेश म्हणतो, जिथे स्वप्न असतात तिथे मार्ग असतोच, तुम्हाला फक्त विश्वास ठेवावा लागतो, हे त्यानं सत्यात उतरवलंय. उमेशच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा.